सर वेलकम तुमकां लास्ट वीक तुम्ही एक सेंसिटीव असा स्टेटमेंट दिला की जेव्हा बी एस एची मिटींग जे तुम्ही भारत आले असंब्लीत त्यांना मिडियाक बाईट दिता असताना तुम्ही मुद्दाम उल्लेख केला की सोशल मिडियाचे जे न्यूज चॅनल्स चलयतात जवळ डिजिटल मिडियाचे न्यूज चॅनल्स चलयतात हां खरी एक नवे बिल इंट्रोड्यूस हे ये येणाऱ्या एसंब्लीत जाऊचे असं आणि ते बिल खंय तरी घातक जे चॅनल्स डिजिटल जावं सोशल मिडिया इंडिव्हिजली चलयतात तांतरी ते माल पडपचे हा का घातका हेजेर उजवाड असा तुम्ही घालतो आज तुम जर तरी चल डिजिटल मिडिया आनी डिजिटल मार्केटिंग इज द न्यू ट्रेंड अँड इज द ट्रेंड टू स्टे डिजिटलायजेशन इन एवरीथींग गवर्नमेंट डॉक्युमेंटेशन जी आय मेपींग कुमदादी मॅपां सर्वे प्लॅन एव्हरीथींग गोईंग डिजिटलाईज सेम वे इज द न्यूज प्रिंट मिडिया इज ऑल्सो नाव गोईंग ऑन डिजिटलायज न्यूज पेपर्स डिजिटल फॉर्मॅटा वाटतंय द होल आयडिया इज दिस इज जनरेशन नेक्स्ट अँड दिस इज ओन्ली गोईंग टू गेट एन्हॅन्स विथ आर्टिफिशल इंटेलिजन्स हे सगळे घालून सो जे नवे भेट कॉलेज करून मिडिया कोर्सीस करून ग्रेज्युएशन बी करून इन मिडिया सेगमेंट येता आणि आपल्या गेले चॅनल ओपन करता एक युट्यूब चॅनल जेसबुक चॅनल ओपन करता आणि तो दाखवता इश्यूज गोयचे जर ते मीडिया ते फेसबुक जो दाखवता जो युट्युबार चॅनल ओपन करून दाखवतात एज वेल एज द मिडिया हाऊसीस आहे त्यांना दोघांक सेम दर्जो दिवस गरज आहे बोथ ऑफ देम शुड गेट द सेम स्टेटस ना भूग्यांप्रिनोजम कितकोन वयर काढले इन द मिडिया वर्कींग जर्नलिस्ट म्हूण एक कॉन्सेप्ट आहा इंडिव्हिजल रेकॉनयजेशन ऑफ वर्कींग जर्नलिस्ट आणि वर्किंग जर्नलिझम जे कोतय त्यां वर्कींग जर्नलिस्ट म्हूण टॅग करपाची गरज आहे जे बेनिफिट्स आह ते बेनिफिट्स तेंक मेळपाची गरज आहे गुज जे आहा गुजा अंडर सगळ्यां हाडून एक एक मिडिया फॉर्मात टेग गरज ना आय थिंक वी नीड टू एन्श्युअर डेट ॲक्रिडेशन एज वर्किंग जर्नलिस्ट शूड बी गिवन वाय बिकॉज इट इज क्रुशल डेट डिजिटल मिडिया जी आी जे डिजिटल मिडिया रिपोर्टर्स जे आहात आर फॉर्मली रेकॉनयजड एज वर्किंग जर्नलिस्ट दिस वूड नॉट ओन्ली लेजिटिमेट एनी ऑर रोल बट ऑल्सो प्रोवाइड द नेसेसरी लिगल प्रोटेक्शन किया ये जर केलं जे कायद्या प्रमाणे जो एक्ट दोन हजार चौदा गोवा स्टेट मिडिया रिप्रेझेंटेटिव्ह एक्रिडेशन रुल दोन हजार ये या रुल्सांप्रमाणे त्यांना जायते लिगल सपोर्ट जो तो मेटलो वन्स दे आर कन्सिडर्ड एज वर्किंग जर्नलिस्ट इनक्लुजन इन डी आय पी ऑफिशियल म्हणजे त्यांसले डीआयपी ऑफिशियल इन्विटेशन आता प्रेस कॉन्फरन्स आहात त्यांन्क्लूड करचे त्यांना आपोयचे ऑफिशियली आपयचे त्यांना ये जातले वर्किंग जर्नलिस्ट तेंक एक्रिडेशन त्यांळ्ले तांकां ऑफिशियल इन्व्हिटेशन येतले एक्सेस टू बेनिफिट्स मेळटले डिजिटल मिडिया जर्नलिस्ट जे तांकां सेम बेनिफिट्स दी अदर्स जे मेन स्ट्रीम मिडिया मिडिया हाऊसीज आहाय तेंक जे बेनिफिट्स मेळटाय हे भुरग्यांकूय फेसबुक चॅनल्स युट्यूब चॅनल्स उजा करून जे कोण न्यूज हे कोत आहे त्यांच बेनिफिट्स जाय प्रोविजन्स ऑफ प्रेस प्रेस रूम प्रेसरूम प्रेस युटिलाईज फेसिलिटीज प्रेसरुमांसिलिटीज ज्योत त्यो घेऊन डेली एक्सपेन्सिस फॉर द प्रेस प्रेसरूम जो जो कॉस्ट दुसरे दुसऱ्या मिडियाकू मेटा सो आय थिंक टुडे इट इज वेरी इम्पॉर्टंट जे जे बिल पास जाताय दे मेक शुअर डेट आवर वर्किंग जर्नलिस्ट एक्रिडेशन इज बीन टेकन कॅर ऑफ दे आर इन्क्ल्युडीड इन दीस त्यांना बाहेर घालप ना आनी जोरी तरी सरकारा दिसता हे जे आमगे भुरगे आय एंटरप्रिनर्स आहात ते वन साडीड किया सरकार याच्या म्हणलं हा ते एक्टिव्हिस्ट आहे थोडे होय समज ते समज ऍक्टिव्हिस्ट आय आणि ते सरकार एगेन्स्ट जे सरकार रॉंग करतात ती काम दाखवतात द दा अदर साईड तुमगे मिडिया हाऊस जी आहे त्यांच्यान दाखोव जाता सो ते वन सैडीड दाखवतात रॉंग कोण कोताय ते दाखवतात म्हणून तुमच्यान एक्रिडेशन दिनासोना बेनिफिट दिनासोना बंद जायना सो दिस इज अ कॉल दिस इज अ कॉल टू ऑल इंडिव्यूजल एंटरप्रिनर्स तुम बाहेर सरचे तुम रेजिस्टर जाऊचे एज इंडिव्ह्यूजूल मिडिया हाऊसीज आनी भरगे येऊचे टू बिकम वर्किंग जर्नलिस्ट आनी हे सगळे भरगे जे आज गोयकार भा वर्किंग जर्नलिजम पार्टिसिपेट करतात त्यांल्याक सरकारान एक्रिडेशन दिवचे एज वर्किंग जर्नलिस्ट आनी त्यांना ही सगळ्य दिव बेनिफिट्स दिवच हे आम्ही एसंब्लीत उलतले सगळे तुम्ही जे न्यू एन्टरप्रिनर्स आहे जे डिजिटल मिडिया आहे तुमच्या पासत हा तुम्ही आवाज जो हा हा असेम्ब्लीत वरतलो आणि तुमच्या पासत तुमकां हे बेनिफिट्स मेळपास हा ही वाट जी हा आय विल टो दीस लाईन टू असेंबली ऑन द ट्वेंटी फोर ट्वेंटी सिक्स एन्ड आय रिक्वेस्ट द गव्हर्मेंट डेट वेन एव्हर यू आर पासिंग एनी बिल गोवा मिडिया एंड मिडिया इंस्टिट्युशन बिल जे तुम्ही हाडटाय तितू तुम्ही वर्किंग जर्नलिस्ट हे भुरग्यांक एक्रिडेशन देऊन बिलान एकोमोडेट करचे ते आमगे ते गोयकार वे दॅट वी हॅव टू हेल्प देम एंड टू मेक शुअर दॅट दिस इंडस्ट्री ग्रोज दिस इज अ बीग इंडस्ट्री आज आमगेले भुरगे मोबाईल घेवन विडियो काटाय आणि मिडिया Represent good. Mukar, mukar. there is a lot of new technology that is going to come, a lot of things are going to grow, and I think this is a big area where we need to focus as an industry, we need to invest, we need to make this industry flourish. Anya, Zalyar, Accreditation as working journalist is a must for digital media entrepreneurs in Goa. Okay.